काल अशी न्यायला हवी होती फिरवायला तिला, मस्त राहिली असती बघ तरी. सांगते मी घेऊया घेऊया, नको नको. Chubby cheeks, dimple chin, rosy lips, teeth within, curly hair, very fair, eyes are blue, lovely too. Teacher's pet, is that you? Yes, yes, yes. नमस्कार मंडळींनो, तर आज काय विशेष सिरीजमधला आज हा तिसरा दिवस आहे आणि हा कालचाच व्हिडिओ आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनेपर्यंत सकाळचे आजचे 9 वाजलेले आहेत, त्यामुळे आजच हा व्हिडिओ पब्लिश करायचा होता. आणि ही जी लाईट्स बघताय तुम्ही, ही अमेझॉनवरून मागवली आहे. ही स्टार लाईट आहे, बट ती व्ही शेपमध्ये आहे, जी आम्ही एकदम वरती टेरेसच्या इथे लावणार आहोत. सो जिजाने सुद्धा एकदा ती चेक केली आणि तिने सुद्धा इथे थम्सअप दिलेला आहे या लाईट्सना. आणि सगळं आवराआवर केली. रात्रीचे 9:30 वाजलेले ऑलमोस्ट आणि आमच्या शेफना काहीतरी सुचलं काहीतरी बनवायचं म्हणून त्यांनी इथे सुरुवात केलेली आहे कॉर्न बनवायला. कॉर्न आधीच उकडून ठेवलेले होते, त्याच्यानंतर आम्ही अमेझॉनचं पार्सल ओपन करायला गेलेलो. तर कॉर्न उकळून थंड झालेले आहेत आणि Amul butter, Amul cheese, oregano, chilli flakes जे काही होतं ते सगळं काही घालून आमच्या शेफने इथे बनवलेले आहेत कॉर्न, चीजी कॉर्न बोलू शकता. आणि छान झालेले ते चीजी कॉर्न. तर प्रत्येक वेळेला असं होतं की आपण बनवतो आणि आपण दुसऱ्याला सर्व करतो, त्यामुळे ती खायची मजा आपल्याला येत नाही. तर इथे आजचा दिवस जरा वेगळा होता. मला फक्त बसून राहायला जरा दिलेला आराम दिलेला होता आमच्या शेफने आणि असं हातात आणून त्यांनी गरमागरम कॉर्न्स बनवून आणलेले आहेत. गरम होते म्हणून मला नीट खायला सांगितले. तर हे खूप अप्रतिम झालेले, खाताना तोंडालाच पाणी सुटत होतं, जे चीज मेल्ट वगैरे होत होतं त्याच्यामुळे. तर नंतर रात्रीचं जेवण वगैरे आटपून जेव्हा आज पहिला फराळाचा पदार्थ बनवायचा होता, तो पहिला फराळाचा पदार्थ बनवायच्या आधी मी पूर्ण किचन ओटा सगळं क्लीन करून घेतलं. गॅस बर्नर, शेगडी, आपला जो दिवा आहे तो सगळं मी वॉश केला आहे. तर इथे बघू शकता हा दिवासुद्धा वॉश करून ठेवला आहे. आता हे सगळं सुकेपर्यंत मला वाट बघायची आहे. तर मी सगळी आवरावर केली, सगळं व्यवस्थित सुकून गेलं सगळा प्लॅटफॉर्म वगैरे. त्याच्यानंतर मी दिवा लावला, अन्नपूर्णेला नमन केलं नेहमीप्रमाणे. आणि इथे दिवाळीचा या वर्षीचा पहिला फराळ बनवायला सुरू केला, तो म्हणजे बेसन लाडू. तर इथे बेसन लाडूसाठी मी फक्त हे 3 पदार्थच वापरते, बाकी काही नाही. तर बेसन आहे, पिठी साखर आणि तूप आहे. तर तूप वितळवून घेतलेलं आहे. 4 वाटी बेसनला 2 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी तूप बस. मी वेलची पावडर वापरत नाही, कारण मला ती वेलचीची चव एवढी आवडत नाही. आणि हां, नंतर वरून लावायला मनुके वापरलेले आहेत.
तर आपण काय करतो की काही आधी बेसनाची डाळ वगैरे आपण चणा डाळ भाजून घेतो आणि त्याच्यानंतर ती भाजलेली डाळ दळायला देतो, जी आपण रवाळ टेक्स्चरमध्ये दळून आणलेली असते. पण इथे मला ते करणं पॉसिबल नव्हतं. माझ्याकडे फॉर्च्यूनचं बेसन होतं आणलेलं मी, तर तेच बेसन मी आधी नुसतं परतून घेतलेलं आहे. ते बेसन विदाऊट तूप न घालता मी आधी भाजून घेतलं आहे. तर त्या बेसनाला जेव्हा तुम्ही भाजून घ्याल तेव्हा एक बेसनाचा स्मेल यायला चालू होतो, तो सुवास यायला तयार होतो. जसा तुम्ही रवा भाजता आणि रवा भाजताना सुद्धा रव्याचा वास येतो, तसा बेसनाला सुद्धा सुवास यायला चालू होतो आणि तेव्हा तुम्हाला कळतं की बेसन थोडंफार भाजलं गेलं आहे. त्या मुमेंटला तुम्ही त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. एकदाच तूप टाकायचं नाही, अंदाज येत नाही. कधी कधी खूप तूप टाकल्यावरती पूर्ण पातळ होऊन जातं बेसन आणि मग लाडू वळले जात नाहीत, ते खूप पातळ होतात आणि त्याचे पेढ्याचे शेप होतात. असं माझं झालेलं होतं. तो एक अनुभव घेऊन मी यावेळी पूर्ण केअरफुली ही रेसिपी केलेली आहे. यावेळी बेसनाचे लाडू पूर्ण केअरफुली केलेले आहे. थोडं थोडं तूप टाकायचं, बेसन त्यात थोड्या थोड्या तुपात भाजून घ्यायचं आहे सुरुवातीलाच आणि एकसारखं भाजत राहावं लागतं. तुम्ही असंच ठेवून नाही जाऊ शकत. त्याच्या ज्या गाठी असतात त्या सोडत सोडत तुम्हाला ते एकसारखं भाजावं लागतं. इथे मी सिलिकॉनचा जो स्पॅच्युला आहे तो यूज केला आहे. नंतर मला जस्ट फील झालं की मी ते स्टेनलेस स्टीलची कढाई जी माझ्याकडे होती ती यूज केली असती तरी चालली असती, ट्रायप्लायची ती कढाई होती. पण मी इथे नॉनस्टिक पॅन यूज केलं आहे कढाई, त्याच्यामुळे मला इथे सिलिकॉनचा स्पून यूज करावा लागला, नाही तर आपला पलिटा जो होता तो सुद्धा मला वापरता आला असता, पण नाही जमला. त्याच्यानंतर जे काही बाकी सारं राहिलेलं होतं तूप जे वितळून घेतलेलं, इथे मी गरम तूप वापरलेलं आहे, कढवून घेतलं आहे, थोडंसं गरम केलेलं आहे आणि वापरलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे एकसारखं सगळं तूप पूर्ण बेसनामध्ये मिक्स करून भाजत राहायचं आहे. थोडंही बेसन आपल्याला खाली लागतं कामा नये, त्यामुळे जाड बुडाचं किंवा जाड बॉटम ज्याचं भांडं असेल, ज्या जाड बेस ज्याचं असेल असंच भांडं घेतलं जातं इथे आपण बेसन भाजताना किंवा रवा भाजताना किंवा हा जोही दिवाळीचा फराळ बनवताना की खाली काही चिटकता कामा नये याची काळजी घ्यावी लागते. तर इथे बघा आधी ज्या गाठी तयार झालेल्या बेसनात तूप टाकल्यावरती त्या इथे मी हळूहळू सोडवल्या आहेत आणि हे असं खिळखिळीत झालेलं आहे बेसन. तूप व्यवस्थित लागलेलं आहे इथे बेसनाला आणि हे भाजलं जातं आहे. तर आता हे भाजलं जातं आहे तर जे आता तुम्हाला असं वाटणार की आता हे चिकट कधी होणार, तर ह्याला तूप आणखीन टाकावं लागेल, तर असं नाही आहे. आता 10 ते 15 मिनटं झाली आहे मी हे भाजते आहे, तर त्याच्यावरती हे असं टेक्स्चर आहे, हळूहळू हळूहळू भाजलं जातं आहे. तर तुम्ही असंच भाजत राहून राहून त्याच्यानंतर ते तूप सोडायला तयार चालू होतं बेसन. आणि जेव्हा ते तूप सोडायला चालू होतं बेसन तेव्हा हे बघा, तेव्हा ते असं एकदम त्याच्या आणखीन गाठी गाठी तयार होतात. अशा गाठी गाठी तयार झाल्या की तुम्हाला ते तूप जे सोडलेलं आहे ना ते बेसनामध्ये असं दिसून येतं की हे बघा थोडं थोडं शायनिंग शायनिंग इथे दिसणार ओलसर, ते म्हणजे बेसन तूप सोडायला लागलेलं आहे. त्यामुळे इथे बेसनामध्ये जास्त तूप तुम्ही सुरुवातीलाच ॲड कराल तर ते नंतर लाडू खूप पातळ होणार, वळले जाणार नाही आहे. त्यामुळे थोडं थोडंच तूप टाका. आणि तुम्हाला असं वाटेल की नाही हे नाही तूप कमी पडतं आहे, तर नाही, हे ऑलमोस्ट मी 35 ते 40 मिनटं भाजल्यानंतरचं हे टेक्स्चर आहे बेसनाला आलेलं. काही बेसनाच्या ह्याच्यावरती सुद्धा आहे, म्हणजे तुमचं बेसन कुठच्या क्वालिटीचं आहे त्याच्यावरती सुद्धा आहे. काहींचं बेसन लवकर भाजलं जातं, ते लवकर तूप सोडतं. तर इथे माझं बेसन भाजताना ऑलमोस्ट मला 35 ते 40 मिनटं लागली आहेत आणि तेव्हा त्याने बेसनाने तूप सोडायला चालू केलं आहे. तर हे बघा, आता हे बेसन तूप सोडायला लागल्यावर हे असं त्याच्यामध्ये एक चकाकीसुद्धा आली आहे, ही शाईन आलेली आहे. त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की इथे आपलं हे बेसन भाजलं गेलेलं आहे. तर मी थोडंफार पलटण्यासाठी आता त्याच्यामध्ये पलिटा यूज केला, पण <laughs> कढाईला जरासं मला थोडं प्रिकॉशनरी राहायचं होतं म्हणून मी परत सिलिकॉन स्पॅच्युलावरती स्विच झाले. थोडं आता अवघड जात होतं कारण बेसन जड जड होत होतं ना, त्यामुळे ते असं पसरवून पसरवून भाजायचं होतं. तर नंतर मी इथे व्यवस्थित भाजून घेतलं आहे. कंटिन्युअस आपल्याला गॅसकडेच थांबून हे करावं लागतं. हे मेन आहे. जेवढा वेळ आपण एखाद्या पदार्थाला देऊ ना, असं नाही आहे की झटपट झालं आणि बनलं आहे, असं नाही आहे. एखादा पदार्थ जेव्हा तुम्हाला तो अप्रतिम लागतो तेव्हा त्याच्या मागे तेवढा वेळ दिलेला असतो. तो वेळ जेवढा जेवढा तुम्ही वेळ एखादा पदार्थ बनवायला देता तेवढी त्याची चव खुलली जाते. आजकाल असं आहे ना, जे पॅकेट फूड येतं ते ऑलमोस्ट बनलं की झालं तयार, तसं नाही. एखादा जेवणाचा पदार्थसुद्धा तुम्ही घ्या, तो जेवढा तुम्ही त्याचे मसाले शिजले जातात किंवा त्यातले पूर्ण भाज्या शिजले जातात, कांदा लसूण जे काही असेल ते जेवढं शिजलं जातं ना तेवढं त्याची चव खुलते. तर इथे बेसन बघा भाजल्या गेल्यानंतर ते टेक्स्चर त्याचं चेंज करण्यासाठी ते आता पिठूस आहे, आता त्याला रवाळ करायचं आहे, आपल्याला भुसभुशीत करायचं आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं इथे पाण्याचा थपका मारलेला आहे. थोडं म्हणजे अगदी किंचित पाणी मारायचं आहे. त्याने काय होतं की त्याचं जे टेक्स्चर आहे ते चेंज होणार आणि ते थोडं भुसभुशीत होणार, ज्याने आपले लाडू जे आहेत ते आपल्यावरती जिभेच्यावरती असे टाळूवरती जे इकडे चिटकतात ना ते चिटकणार नाहीत आणि भुसभुशीत होतात लाडू, चांगले छान लागतात चवीलासुद्धा. कारण हे आता पाणी टाकल्यानंतर काय झालं आहे, तुम्ही जेव्हा ते मिक्स करताय पाणी बेसनमध्ये तर बेसन कसं फुगून आलेलं आहे आता ते. तर हे जे फुगलेलं बेसन आहे ते आपण व्यवस्थित परत एकदा कढईमध्ये टाकून पूर्ण परतून घेऊया. आणि ह्यालासुद्धा आता भाजायचं आहे, अजून झालेलं नाही आहे भाजून बेसन. तर बेसन भाजता भाजताना तुम्ही अंदाज घेऊ शकता की त्याचा एक वेगळाच अरोमा येतो, वेगळाच सुवास येतो. तो एक सुवास आला आणि इथे बेसनाचा थोडा बघा कलरसुद्धा चेंज झाला. जो आपण बेसन भाजताना सुरुवातीला जो त्याचा लाईट कलर होता तो आता डार्क व्हायला लागला आहे. अंदाजे एक मारी बिस्किट किंवा हां तशा प्रकारचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. बिस्किट कलर झाला तयार चेंज व्हायला पाहिजे कलर, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊ शकतो की बेसन भाजलं गेलं आहे. आणि दुसरा म्हणजे पदार्थाचा सुवास, जे डोळ्यांनी दिसतं ते आणि पदार्थाचा सुवास. तर बेसन भाजताना ते त्याचा जो वेगळा एक सुवास घरात दरवळतो, तो सुवास आला की तुम्ही तिथेसुद्धा समजू शकता की बेसन भाजलं गेलं आहे. तर व्यवस्थित इथे बेसन जेव्हा भाजलं जातं, तर आता इथे काय करायचं आहे, हे बेसन एकसारखं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काहीच गाठी वगैरे नाही ठेवायच्यात. तर तुम्हाला वाटेल की ह्याचे लाडू कसे वळणार, तर वळणार. आपल्याला बेसन भाजलं जाणं हे महत्त्वाचं आहे, ते किती पातळ होतं आहे ते महत्त्वाचं नाही आहे. तर आता इथे बेसन पूर्ण भाजून झालं आहे. मी गॅस बंद केला आणि कढईतच ठेवू नका बेसन, कारण मग खाली तुम्ही कढई गरम असणार तर खाली बेसन लागण्याची परत शक्यता असते, खरपूस होऊन जाईल ते बेसन. त्यामुळे लगेचच ते मोठ्या ताटामध्ये किंवा मोठ्या परातीत वगैरे असं काढून घ्या आणि पसरवून घ्या आणि ते थंड करायला ठेवायचं आपल्याला. बेसनाचे लाडू वळणं म्हणजे ते पूर्ण बेसन थंड करायचं आहे, किंचित कोमट पण नाही ठेवायचं आपल्याला. व्यवस्थित सगळं बेसन आपल्याला थंड करायचं आहे. तर असं पसरट भांड्यामध्ये हे बेसन आपण काढून घेऊया आणि त्याला मी असे वरून असे थोडे थोडे खड्डे पाडले आहेत चमच्यानेच की पसरवून, की त्याच्यातली जी वाफ आहे ती जाईल आणि ते बेसन लवकर थंड होईल. तर साधारणपणे पूर्ण थंड करायला बेसन तुम्हाला 1.5 ते 2 तास सफिशियंट आहेत. 1.5 ते 2 तासात होईल थंड रूम टेम्परेचरवरती. मला लवकर थंड करायचं होतं कारण मला सकाळी हे लाडू जेव्हा देवपूजा झाल्यानंतर देवासमोर ठेवून घ्यायचे होते राहुलकडून. दिवाळीचा पहिला फराळ आहे हा, तर हा देवासमोरसुद्धा ठेवायचा होता, म्हणून मी इथे ते बेसन पसरवून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि त्याला थंड करायचं आहे. सो लक्षात ठेवा की बेसन अजिबात गरम नसायला पाहिजे इथे जेव्हा तुम्ही बेसनाचे लाडू वळणार, म्हणून ते पसरट भांड्यातच ठेवा, कढईतच थंड करायला ठेवू नका. ते इथे आता व्यवस्थित बेसन भाजून झालं आहे. ते थंड करायच्या आधी मी ह्याच्यावर चाळण घालते आहे, नुसतं हवेखाली मी नाही थंड करायला ठेवत. तर आता हे इथे पंखा चालू केला, मी हॉलमध्ये आणलं, टेबल ठेवला, टेबलावरती इथे मी फॅन ऑन केला इथे मी आणि हे बेसन थंड करायला ठेवलं. तर बेसन थंड करेपर्यंत बाकीची जी तयारी मला करायची होती, जशी पिठी साखर लागणार होती मला आणि मनुके, पिठी साखर आणि मनुकेसुद्धा मी जवळ आणून ठेवलेत. आणि आता बेसन थंड होईपर्यंत काय करायचं, तर मी बाजूला सोफ्यावरती जरासा एक सुटका काढला, एक डुलकी घेतली छोटीशी, छोटासा नॅप घेतला आणि बेसन थंड झाले होईपर्यंत वाट बघितली. 1.5 ते 2 तासानंतर इथे मी बघितलं बेसन व्यवस्थित थंड झालं आहे. तर हे 1.5 ते 2 तास म्हणजे सकाळचे 7:30 होते वाजलेले, ऑलमोस्ट 7:30 किंवा 7 ते 7:30 वाजलेले. तर हे बघा, हे बेसन कसं तुपाने त्याची उष्णता सोडलेली आहे. तर आता ह्याचे लाडू कसे वळले जाणार असा अंदाज येणार ना, तर हे जे तूप आणि आपल्या हाताची जी उष्णता असते त्या उष्णतेने हे लाडू वळले जातात आणि हे बेसन एकसारखं घट्ट होतं. तर आपला मेन मोटो तोच आहे की आपल्याला हे बेसन घट्ट म्हणजे आता जे लाडू वळणार ते लाडू एकत्र बांधले जायला पाहिजे. तर त्याच्यासाठी व्यवस्थित आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळूहळू करून पिठी साखर टाकायची आहे. तर पिठी साखर टाकताना त्याच्या गुठळ्या राहता कामा नये, तिथे लक्ष द्यायचं आहे. एकत्र मी पिठी साखर नाही टाकत, थोडी थोडी करून पिठी साखर टाकते आणि ती व्यवस्थित मळून घेते. व्यवस्थित लागायला पाहिजे. काही काही वेळा कसं होतं, आपण घाईघाईत करतो तर पिठी साखरेचे गठ्ठे ना कुठे कुठे आपण ते व्यवस्थित मळून नाही घेत, ते पिठामध्ये बेसनामध्ये मळून नाही घेत, तर ते व्हाईट व्हाईट दिसून येतात कधी कधी लाडूमध्ये. तर तसं व्हायला नको म्हणून इथे बघा एकसारखं आपण हे एकत्र करून घेतोय. आता हे पिठी साखर आणि बेसन थोडी थोडी करून इथे बाकीची सुद्धा पिठी साखर ॲड करायची आणि असं हातावरती आपण मळल्यासारखं दोन्ही हातावरती घ्यायचं, तळ हातावरती, आणि थोडं थोडं करून मळायचं, म्हणजे त्याच्या ज्या गाठी असतात बेसनाच्या त्या सुटतील आणि पिठी साखरसुद्धा जी आहे ती त्याच्यामध्ये व्यवस्थित मळली जाईल, मिक्स होणार एकत्र. आणि दुसरं म्हणजे आपल्या हाताच्या उष्णतेने आणि जे तूप आहे तुपाच्या गरमीने सुद्धा ते कसं पीठ थोडं थोडं एकत्र यायला लगेच चालू होतं. इथे बघू शकता तुम्ही, मी हातावरती मळायला सुरुवात केलेली आहे थोडं थोडं पीठ, आणि हे मळता मळताच तुम्ही बघू शकता की इथे ते एकत्रसुद्धा यायला तयार झालं आहे. म्हणजे हे लाडू इथे चांगले होणार आहेत ह्याची मला खात्री तर झालीच झाली आहे. आणि हा अशा प्रकारे सगळं बेसन व्यवस्थित एकत्र करून घेतलं. 4 वाटी बेसन, 2 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी वितळलेलं तूप, बस एवढंच. वेलची पावडर जसं मी सुरुवातीला सांगितलं, मी नाही वापरत वेलची पावडर, मला ती चव नाही आवडत. त्याने बेसन भाजलेलं किंवा ती बेसनाची चव जी असते ती कुठेतरी हाईड होते, म्हणजे कुठेतरी अशी लपून <laughs> जाते असं मला वाटतं. आता प्रत्येकाची चव, प्रत्येकाची आवड वेगळी आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथे वेलची पावडर ॲड करू शकता. जी पिठी साखर तुम्ही टाकता त्या पिठी साखरेसोबत तुम्ही इथे वेलची पावडर ॲड करू शकता. आता हे मी लाडू वळायला सुरुवात केली आहे. तर असं लाडू वळता वळताच तुम्ही बघू शकता त्याला एक शाईनसुद्धा येते. आता ही शाईन कशी येते, आपल्या हाताची जी उष्णता आहे आणि आपण जेव्हा लाडू गोल गोल फिरवायला चालू करतो तेव्हा जे तूप आहे ते वितळायला चालू होतं. वितळायला म्हणजे ते त्याच्यावरती हे बघा आता ही शाईन आली आहे. तुम्ही खालचं पीठ बघाल तर ते शायनी नाही आहे, पण आता हा जो वळलेला लाडू आहे त्याच्यावर ही शाईन आलेली आहे. हे नंतर जेव्हा गार होणार तेव्हा त्याचं व्यवस्थित ते नॉर्मल होणार.
पण ह्या टेक्स्चरवरून तुम्हाला कळून येईल, या शाईनवरून, की आपले लाडू आतून व्यवस्थित बाइंड झालेले आहेत. म्हणजे ते एकदम ठिसूळ नाही झाले आहेत, पोकळ नाही, व्यवस्थित घट्टसर बाइंड झालेले आहेत. ते इथे मी वरती मनुका लावला. तर हा मनुका लावताना मी ॲक्च्युली आतमध्ये आणखीन थोडंसं हे करायला हवं होता लाडू वळतानाच, पण ते नंतर मला अंदाज आला आणि मी अशा प्रकारे सगळे लाडू करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये वरती मनुका लावला आणि म्हणजे पूर्ण लाडू वळून झाल्यावरती मनुका लावलेला आहे इथे. तर हा मनुका तुम्ही डालड्यामध्ये किंवा तुपामध्ये तळूनसुद्धा लावू शकता. त्याने कसं तो टमकन फुगतो आणि असा टमकन फुगलेला मनुकासुद्धा लाडूवरती छान दिसतो. तर मी इथे तळलेला मनुका नाही लावला आहे, जसं आपला नॉर्मल मनुका घेतला आणि तो लावला आहे. आता इथे बाकीचे जे लाडू आहेत ते सुरुवात करते मी वळायला आणि जसं ठरले तसं आधी पहिला सगळ्यात दिवाळीचा फराळ गणपती बाप्पांना, स्वामींना दाखवायचा, सगळ्या देवी देवतांना दाखवायचा, त्यांना धन्यवाद द्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपण खायचा, सुरुवात करायचा. तर राहुलने ते सुरुवातीचे जे 2 लाडू होते ते घेतले आणि बाप्पांपुढे दाखवलेत, बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवले. तोपर्यंत मी बाकीचे लाडू वळायला चालू केले. तर हे लाडू मला राहुलच्या ऑफिसमध्ये सुद्धा द्यायचे होते, म्हणून थोडंफार पटापट पटापट वळायला चालू केले. इथे लाडूवरती मी जसं मनुका लावला आहे, तुम्ही इथे चारोळीसुद्धा लावू शकता किंवा अर्धा काजूची असं चंद्रकोर जसं असतं तसा तोही लावू शकता. तर इथे राहुलने मला डबा आणून दिलेला. ॲक्च्युली आधीचा डबा मोठा होता, लाडू असे हलवून ते एकमेकांना लागून ते शेप पण बदलेल, म्हणून मी जरा जवळ लाडू राहतील असा छोटा डबा घेतला राहुलला आणि त्याला डब्यात पॅक करून दिले लाडू. आणि हे बाकीचे सगळे लाडू बनवलेत आणि हे बघा ते व्यवस्थित शायनी तयार झालेत. 20 ते 30 मिनिटात म्हणजे ऑलमोस्ट अर्ध्या तासात हे लाडू तुमचे पूर्णपणे तयार होतील. पंख्याखाली जरी ठेवले किंवा रूम टेम्परेचरला जरी ठेवले तरी हे लाडू पूर्णपणे तयार होतात. व्यवस्थित शाईन आलेली आहे, कुठेही क्रॅक नाही आहे त्यांना लाडूंना. ह्या लाडवांना असा क्रॅक नाही आला. हे जे मधले 2 लाडू आहेत ते छोटे छोटे तयार केले आहेत, ते मला आई अन्नपूर्णेला दाखवायचे आहेत. जिथून मी हा पहिला फराळ सुरुवात केली बनवायला तिथे तर आपला आहेच, म्हणजे ते कर्तव्यच आहे आपलं की तिथे आधी आपण हा नैवेद्य दाखवायचाच आहे. सो हे बघा लाडूची शाईन पण मस्त आली आहे. तर हे 35 ते 36 लाडू बनले आहेत इथे. तर मी ते झाकून ठेवते हे लाडू बाकीचे, आणि जे मधले 2 लाडू मी तुम्हाला म्हटले ते लाडू मी आई अन्नपूर्णाला जो दिवा दाखवलेला त्या दिव्याच्या बाजूला हा नैवेद्य ठेवला आणि आई अन्नपूर्णाला धन्यवाद केलं, कारण लाडूची टेस्ट तर केलीच आहे आम्ही आणि हे लाडू अप्रतिम झालेत, एकदम तोंडात विरघळत आहेत. आणि राहुलने सुद्धा आज ऑफिसमध्ये नेलेले, तिथून सुद्धा त्याने मला फीडबॅक दिला की लाडू खरंच खूप छान झाले आहेत, त्याच्या ऑफिसमधल्यांना सुद्धा खूप आवडलेत हे लाडू. तर ह्या कृतीने तुम्ही हे लाडू करून बघा.
4 वाटी बेसन म्हणजे मी इथे सांगते तुम्हाला 500 ग्राम बेसन होतं, अर्धा किलो बेसन, 250 ग्राम त्याच्यामध्ये साखर होते, पिठी साखर आणि तूप 1 वाटी.
बाप्पा स्वामी आई अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने माझ्याकडून असेच खूप सारे रुचकर पदार्थ बनत राहोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.